सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात मागील 3 दिवसांपासून सातत्यानं उन्हाच्या झळा अधिकाधिक तीव्र झाल्याचं जाणवत आहे. यामुळे नाशिककर वाढत्या उष्मानं त्रस्त झाले आहेत. कमाल तापमानाचा पारा बुधवारी 38.7 अंशांवर पोहोचला. आतापर्यंतची ही सर्वाधिक उच्चांकी नोंद ठरली आहे. आठवडाभरापासून नाशिक शहर आणि परिसरात हवामानात कमालीचा बदल झालेला अनुभव नागरिक घेत आहेत. कमाल तापमानामध्ये अचानक वाढ होण्यास सुरुवात झाली आहे आणि 33 अंशावरनं तापमान थेट 37 अंशाच्याही पुढे गेलेलं आहे. मार्च महिन्याचे 10 दिवस उलटत नाही तोच प्रखर उन्हाची तीव्रता आल्हाददायक वातावरणाच्या शहरात जाणवू लागल्यानं येणाऱ्या एप्रिल आणि मे मध्ये उन्हाच्या दाहकतेची कल्पना करणं देखील अवघड असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. कमाल तापमानासह किमान तापमानामध्ये देखील वाढ होत असल्यानं रात्री देखील नागरिकांना उकडाचा सामना करावा लागतोय. बुधवारी किमान तापमान 19.4 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. बुधवारी नागरिकांना झळांचा अधिकच चटका बसला. रस्त्यावर दुपारच्या सुमारास शुकशुकाट पाहायला मिळत होता. संजय परमार, nashik news, Nashik.